नमस्कार, मी प्रकाश कुमार विटकर. आपण पाहत आहात CBI म्हणजेच Crime Break of Informer Media News. पाहूया गुन्हेगार जगतातील ठळक बातम्या. हुपरी पोलिसांची धडाडीची कारवाई, 5 किलो चांदी घेऊन फरार झालेल्या आरोपीस उत्तर प्रदेशमधून अटक. सविस्तर माहिती अशी की दिनांक 4/10/2025 रोजी हुपरी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथील घटना. फिर्यादी मेघराज संभाजी शेटके यांचे इथे BVS jewellers firm factory असून यातील आरोपी अरुण कुमार भारद्वाज, राहणार सिकंदरा राव नागाला, जिल्हा हाथरस, उत्तर प्रदेश हा चांदी जोडकाम करण्याकरिता सदर दुकानामध्ये गेली 3 वर्षापासून काम करीत होता. यातील फिर्यादींचा विश्वास संपादन करीत आरोपी याने कामापोटी ॲडव्हान्स 50,000 रोख रक्कम 2 दिवसात काम करून देतो असे सांगून दिनांक 30/5/2025 रोजी 5 किलो 125 ग्रॅम चांदी एकूण 5,12,250 रुपये घेऊन फरार झाला होता. फिर्यादी यांच्या लक्षात आले की आपली फसवणूक झाल्याचे कळताच हुपरी पोलीस ठाण्यात जाऊन फिर्याद दिली होती. सदर गुन्ह्यातील आरोपीची माहिती पोलीस उपनिरीक्षक प्रसाद कोळपे यांनी मोबाईलद्वारे तांत्रिक पद्धतीने माहिती काढून घेतली व पोलीस निरीक्षक NR Chaukhande यांनी त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रसाद कोळपे, police head constable Prakash Mandavkar, police head constable Yuvraj Kamble, police constable Eknath Bhangar यांचे एक पथक तयार करून रवाना केले होते. या पथकाने उत्तर प्रदेशमध्ये जाऊन आरोपी व मुद्देमाल 3 लाख किमतीचे 3 किलो 40 ग्रॅम चांदी जप्त केली. हुपरी येथे आरोपीस आणून कारवाई करीत त्याला न्यायालयाच्या समोर हजर केले असता न्यायालयाने 5 दिवसांची पोलीस कोठडी दिली.